खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट फास्ट लेक्चरला यायचं आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये RRB group डीच्या GKसाठी मला तरी वाटतं Vijaypath Prabodhini सोडून कुणीही एवढे लेक्चर घेईल, कारण हे आम्ही कशासाठी घेतो की विद्यार्थ्यांना मोफत काहीतरी मिळावं आणि ते आमच्याकडून मिळावं. तो आमचा आधीपासून अट्टहास आहे, तो आमचा आधीपासून प्रयत्न आहे. त्यासाठीच आम्ही जोपर्यंत RRB group डीची एक्झाम होत नाही तोपर्यंत GS हा सर्वात महत्त्वाचा विषय, त्यासोबतच GK हे आम्ही तुमचं डेली घेत राहूया. ठीक आहे, चला सर्वांनी फटाफट फास्ट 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 लेक्चरला यायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो आहे. चला तर बघा, सुरुवातीला सर्वात आधी Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप धन्यवाद आपण देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला डेली ह्या लेक्चर सिरीज मिळत असतात. त्यानंतर RRB group डीसाठी जरी तुमची ही लेक्चर सिरीज मोफत असली, विषय तुमचा सामान्य ज्ञान GS GK असला, भाग 55वा असला, तरी ही सिरीज तुम्हाला आदिवासीची येणारी परीक्षा असेल, MIDCच्या येणारी परीक्षा असेल, बऱ्याचशा तुमच्या कंबाईन ग्रुप सीची असेल, या सर्व एक्झामसाठी तुम्हाला ही सिरीज कामात पडणार आहे. झालेल्या रेल्वेच्या ग्रुप डीच्या तसेच NTPC तसेच सर्व PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजच्या माध्यमातून करतो आहोत. आपले मार्गदर्शक जे आहेत ते sachin kurund सर आहेत, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत. मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्या समोर हे लेक्चर प्रेझेंट करतो आहे. आपलं लेक्चरचा पहिला प्रश्न आहे, परंतु तुम्हाला रूल माहिती आहे, आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं असते. त्यानंतर ज्या मुलांनी, ज्या विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आधी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कोण कोण या लेक्चरसाठी प्रेझेंट आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा P मला द्यायचा आहे. चला पहिला प्रश्न तुमच्यासमोर सादर करतोय. सर्व पंचायत संस्थांमधील किती पदे स्त्रियांसाठी राखीव आहेत? तुम्हाला हा पहिला प्रश्न आहे. सर्व ज्या पंचायत संस्था आहे या पंचायत संस्थांमधील स्त्रियांसाठी किती पर्सेंटेज जागा ह्या राखीव असतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. समजा उदाहरणार्थ महाराष्ट्र घ्या, बाकी राज्य घ्या, याच्यामध्ये किती पर्सेंट जागा ह्या महिलांसाठी राखीव असतात, त्याला आपण 33% जागा म्हणतो किंवा 1/3 जागा म्हणतो. ऑप्शन क्रमांक 3 हे प्रत्येकाला उत्तर यायलाच पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, एका गोलीय आरशाचा ध्रुव आणि त्याची वक्रता केंद्र यांच्या दरम्यानचे अंतर त्याचे नाभीय अंतर एफच्या संदर्भात रिकामी जागाच्या समान असते. कशाच्या समान असते? तर एफ भागेला 4 एफ 2 एफ एफ भागेला 2. तर या प्रश्नाचं उत्तर देखील ऑप्शन क्रमांक 3 आहे, 2 एफ हे याचं उत्तर असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 3, खालील विधानांचा विचार करा आणि योग्य उत्तर ओळखा. बघा विधान क्रमांक 1 आहे, निर्जल सोडियम कार्बोनेटचा वापर सोडा आम्ल अग्निशामकात केला जातो. हे विधान बरोबर आहे का? हे विधान बरोबर आहे का हे आपल्याला सांगायचं आहे. तर हे विधान असत्य आहे. त्यानंतर विधान 2, निर्जल सोडियम कार्बोनेट पाण्यात विरघळतो आणि स्फटिक जलाचे 10 रेणू असणारे धुण्याच्या सोड्याचे स्फटिक मिळवण्यासाठी पुनःस्पष्टीकरण होते. तर हे विधान बरोबर आहे. त्यामुळे याचं उत्तर काय यायला पाहिजे? सॉरी, हे विधान तुमचं चुकलेलं आहे आणि पहिलं जे विधान मी तुम्हाला चुकीचं दिलं होतं हे विधान तुमचं बरोबर आहे. ओके, सॉरी, एकदा पुन्हा मी वाचतो, थोडंसं जम्बलिंग झालेलं आहे. ओके, वाचून पुन्हा बघतो. ठीक आहे, तर बघा यापैकी विधान क्रमांक 1 आणि विधान क्रमांक 2 आपले वाचून झालेत. कुठलं विधान सत्य आहे आणि कुठलं विधान असत्य आहे तुम्हाला इथं ओळखायचं आहे. तर विधान क्रमांक 1 जे आहे ते विधान क्रमांक 1 हे तुमचं असत्य म्हणजे चुकीचं आहे आणि विधान क्रमांक 2 जे आहे हे तुमचं बरोबर आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 3, विधान 2 हे सत्य आहे आणि विधान 1 हे असत्य म्हणजे चूक आहे. राईट, गणेश स्वागत आहे तुमचं. प्रश्न क्रमांक 4, अनुच्छेद 279 ए मध्ये, अनुच्छेद 279 ए मध्ये खालीलपैकी कोणत्या घटनात्मक संस्थेशी संबंधित आहे? भारतीय निवडणूक आयोग, वित्त आयोग, UPSC, वस्तू व सेवा कर. हे जे तुमचं संविधानामध्ये जेवढे कलम आहेत त्यापैकी हे 257 जे कलम आहे, 279 जे कलम आहे ए वाला, हे कशाशी निगडीत आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर हे कलम वस्तू व सेवा कर परिषद याशी निगडीत आहे. प्रश्न क्रमांक 5, मातीची धूप हा पर्यावरणास असलेला प्रमुख धोक्यापैकी एक आहे. तर मातीची धूप रोखण्यासाठी खालीलपैकी काय मदत करू शकेल? धूप म्हणजे इरोजन, तर सॉइल इरोजन म्हणजे मातीची धूप जर तुम्हाला थांबवायची असेल किंवा कंट्रोल करायची असेल तुम्हाला काय करावं लागेल? जास्त लागवड करावं लागेल पिकांची, सर्वोच्च नांगरणी करावी लागेल, खराब सिंचन पद्धती, गुरचराई. तर यापैकी ऑप्शन क्रमांक 2 सर्वोच्च नांगरणी तुम्हाला करावी लागेल. जर तुम्ही नांगरणी व्यवस्थित केली तर तुमच्या मातीमध्ये ढेकळं तयार होतील, ते ढेकळं पाणी शोषून घेतील, पाणी वाहून जाणार नाही, तुमची इरोजन होणार नाही, म्हणजे तुमची धूप होणार नाही. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम अमरकंटक या टेकड्यांमध्ये झाला आहे? तुम्हाला माहित असेल अमरकंटक ह्या टेकड्या कुठे आहेत रे? तर अमरकंटक ह्या टेकड्या तुमच्या आहेत, कुठे आहेत अमरकंटक टेकड्या? तर ह्या अमरकंटक टेकड्या आहेत तुमच्या कुठे आहेत रे बाबा? तर अमरकंटक टेकड्या आहेत तुमच्या <clears throat> Teesta. कुठल्या नदीचा उगम झाला आहे? तर तिस्ता या नदीचा उगम तिथे झालेला आहे. सॉरी तिस्ता नाही तर नर्मदा नदीचा, तेच तर म्हटलं अमरकंटक टेकड्या आहे तुमच्या. हा जर मी महाराष्ट्र असा काढायचा प्रयत्न केला तर या महाराष्ट्रामध्ये इथं सातपुड्या पर्वतामध्ये अमरकंटक ह्या टेकड्या आहेत, राईट. ह्या अमरकंटक टेकड्यातून तुमची ही नर्मदा नदी वाहते म्हणून हे याचं उगमस्थान आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 7 घेण्याआधी railway bharti RRB group D साठी आपण 120 प्रश्नपत्रिकांचा जबरदस्त प्रश्नसंच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं हे एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर हा जो बाण दिसतोय इथं प्रोडक्ट हा शब्द लिहिला आहे, ठीक आहे, किंवा त्याखाली असा ऑप्शन असेल इथं क्लिक करून तुम्हाला हे पुस्तक दिसेल. हे पुस्तक लगेच क्लिक करून ऑर्डर करून टाका, कारण या पुस्तकाच्या भरोसे तुम्ही हे एक्झाम क्रॅक करू शकता. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हे पुस्तक तयार केलेलं आहे. विकास सिंदळकर सर लेखक आहेत, sachin kurund सर लेखक आहेत, पवन देशपांडे सर लेखक आहेत. 9075 38 1000 या व्हॉट्सअप क्रमांकावर सुद्धा तुम्ही मेसेज करून हे पुस्तक मागवू शकतात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7, पौंगडावस्थेत मानवी शरीरात अनेक बदल घडून येतात. खालीलपैकी कोणता लैंगिक परपक्वनाशी संबंधित बदल केवळ मुलींमध्ये घडून येतो? स्वतःच्या दिसण्याबद्दल जागरूकता, स्तनग्रंथीची वाढ, शरीराच्या विविध भागांवर केसांची वाढ, तारुण्य पिटिकांसह तेलकट त्वचा. यापैकी कुठला प्रभाव मुलींमध्ये दिसून येतो ज्याच्यामुळे मुली तरुणावस्थेत आहेत असं समजल्या जातं? तर बघा याचा ऑप्शन क्रमांक 2 स्तनग्रंथींची वाढ. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 8, कोणत्या घटकाने किंवा घटकांनी वैज्ञानिकांना मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाकडे वळवले? कुठला असा घटक आहे? मूलद्रव्यांच्या संश्लेषणाच्या निरनिराळ्या पद्धती, मूलद्रव्यांचे निरनिराळे स्रोत, मूलद्रव्यांचे निरनिराळे गुणधर्म. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला योग्य पद्धतीने द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तुमचं ऑप्शन क्रमांक 3, म्हणजे 1, 2, 3 हे सर्व बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते ऑक्सिक्षेपण अभिक्रियेचे उदाहरण नाही? नाही तुम्हाला विचारलंय म्हणजे 3 याचे बरोबर आहे, 1 तुमचं चुकणार आहे. तर तुम्हाला चुकीचं इथं निवडायचं आहे. चुकीचं आहे ऑप्शन ZnO, चुकीचं तुम्हाला ऑप्शन इथं निवडायचं आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं चुकीचं आहे. AgNO3 NaCl it gives AgCl plus NaCO3 हे तुमचं चुकणार आहे. प्रश्न क्रमांक 10, फ्लेमिंगच्या डाव्या अंगठ्याचा नियमानुसार चुंबकीय क्षेत्राच्या आत ठेवलेल्या विद्युत प्रवाह वाहणाऱ्या वाहकांवरील बदल शोधण्यासाठी अंगठा आणि तर्जनी अनुक्रमे आणि च्या दिशांचे प्रतिनिधित्व करतात. ठीक आहे, चुंबकीय क्षेत्र कॉमा बल, विद्युत प्रवाह कॉमा बल, बल कॉमा चुंबकीय क्षेत्र, क्षेत्र विद्युत प्रवाह. या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला बरोबर द्यायचं आहे. ऑप्शन क्रमांक 3 बल आणि चुंबकीय क्षेत्र. प्रश्न क्रमांक 11, दिलेल्या आकृतीचा काळजीपूर्वक अभ्यास तुम्हाला करायचा आहे. कोणता पर्याय निळा काळा रंग दिसण्याचे अचूकपणे स्पष्टीकरण देते? बघा आयोडीन इथं सोडल्या जाते, इथं potato juice turning blue back असं इथं दिलेलं आहे. तर संदर्भ बघूयात आपण काय आहे. तर आयोडीन आहे, पोटॅटो ज्यूस टर्निंग ब्लू, निळ्या काळ्या रंगात रूपांतरित झालेला बटाट्याचा रस कशाचं स्पष्टीकरण देते? तर बटाट्याच्या रसात असणारे ग्लुकोज आयोडीनसोबत निळे काळे होते. बटाट्याच्या रसात स्टार्च असते, ते आयोडीनसोबत निळे काळे होते. बटाट्याच्या रसात प्रथिने असतात जी आयोडीनसोबत निळी काळी होतात. बटाट्याच्या रसात मेद असतात जे आयोडीनसोबत निळे काळे होतात. या प्रश्नाचं अगदी तुम्हाला स्पष्टीकरण द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं स्पष्टीकरण आहे ऑप्शन क्रमांक 2, बटाट्याच्या रसात स्टार्च असते जे आयोडीनसोबत निळे काळे होते. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 12, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या भागात केवळ एकच अनुच्छेद 51A आहे जो नागरिकांच्या 11 मूलभूत कर्तव्याच्या संहितेशी संबंधित आहे? तो भाग तुम्हाला ओळखायचा आहे. भाग किती आहे? 4A, 7, 5, 9A. तर त्या भागाचं उत्तर आहे भाग 4A, याच्यामध्ये मूलभूत कर्तव्य तुमची दिलेली आहेत. आणि तशाही प्रकारे भारतीय संविधान हे प्रत्येकाला माहिती असायला पाहिजे. जर तुम्हाला भारतीय संविधान माहिती असेल तर तुम्ही या जगात कुणालाही घाबरू शकत नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, संगाई हरिण ही खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळणारी प्रदेशनिष्ठ प्रजाती आहे? हरिण हे कोणत्या राज्यात आढळते? परंतु संगाई या जातीचं, कुठल्या जातीचं? संगाई. केरळ, तेलंगणा, राजस्थान, मणिपूर. तर हे जे हरिण आहे तुमचं हे मणिपूर या राज्यामध्ये आढळणारी जात आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्यामध्ये त्यांच्या रेशनीय अवस्थेत जास्तीत जास्त संख्येने अणू असतात? कुठला असा मूलद्रव्य आहे? S, P, N, E, A, R, sulphur, potassium, neon, argon. तर कुठला असा आहे? तर हा आहे तुमचा यस. ओके, चला प्रश्न क्रमांक 15, कोणत्या जीवाणूंची उपस्थिती ही जलप्रदूषणाची सूचक असते? कोणत्या जीवाणूंची उपस्थिती हे जलप्रदूषणाची सूचक असते? तर E coli, coliform, salmonella typhi, mycobacterium tuberculosis, vibrio cholerae. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ई कोलाय कोलिफॉर्म. ठीक आहे, हे याचं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तुमचे 15 प्रश्न इथं संपवलेले आहेत. त्यासाठी आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. जर तुम्ही RRB Group Dची तयारी करत असाल आणि तुम्हाला 120 प्रश्नपत्रिकांचं पुस्तक हे स्पष्टीकरण असेल, विशेष म्हणजे गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरण हे जर घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट हे ऑप्शन आहे. या प्रोडक्ट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला पुस्तकाचा फोटो दिसेल, त्याच्यावरती क्लिक करून पुस्तक तुम्ही लगेच परचेस करून टाका. जर तुम्हाला काही क्वेरी असतील तर sachin kurund सरांचा हा व्हॉट्सअपचा नंबर आहे 9075381000, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा आपण उद्या 6 वाजता भेटूयात. गुड नाईट, शुभरात्री.